वारणा नदीला आलेल्या पुरामुळे भेंडवडे तालुका हातकणंगले येथील नांगरे गल्ली, पाटील गल्ली, हुजरेमळा, कोळीमळा, चव्हाण व निकममळा परिसरातील नागरिकांचे स्थलांतरित करण्यात आले. भेंडवडे येथील शासकीय रुग्णालयात वारणा नदीचे पाणी घुसल्याचे चित्र दिसत आहे. परिणामी भेंडवडे ग्रामपंचायतीला वारणा नदीच्या पुराच्या पाण्याने विळखा घातला असून लवकरच पावसाचे प्रमाण न थांबल्यास वारणा नदीच्या पाण्याच्या पात्रात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन भेंडवडे गावात पुराचे पाणी घुसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 2019 नंतर पुन्हा एकदा भेंडवडे गावाला महापुराचा धोका निर्माण झाला असल्याची भीती नागरिकांमधून व्यक्त केली जात असून सदर नदी पात्राच्या शेजारी असणाऱ्या सर्वच लोकवस्ती ग्रामपंचायत व प्रशासनाने हलवली असून सदर परिसरातील नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. परिणामी हळूहळू अनेक लोकांनी आपले स्थलांतर सरकारी शाळा परिसरात करण्यास सुरुवात केली असून ग्रामपंचायत प्रशासन पुरावरती नियंत्रण ठेवून असल्याचे दिसत आहे. स्पीड न्यूजसाठी विनोद शिंगे.